नमस्कार मित्रांनो, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांना शरद पवारांनी एका वाक्यात विषय संपवला. आता दोन्ही राष्ट्रवादी ह्या एकत्र येणार नाहीत. काय आहे शरद पवारांची बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. याबाबत दिवसेंदिवस अनेक बातम्या समोर येत आहेत. पण राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार यांनी एका वाक्यात युतीच्या चर्चा धुडकावून लावल्या आहेत. जे सत्तेसाठी भाजपात गेले अशा संधी साधू लोकांना आपल्या सोबत घ्यायचे नाहीत असं सांगत शरद पवार यांनी युतीच्या चर्चांना पूर्णविराम दिला आहे. इतकंच नव्हे तर गांधी, नेहरू, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचाराचे लोकांना सोबत घ्यायचं असंही त्यांनी स्पष्ट यावेळेस सांगितलं. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा आज पुण्यात संकल्प मेळावा पार पडला. या मेळाव्यात बोलताना त्यांनी युतीच्या चर्चेवर भाषण केलं आहे. राज्यात येत्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. त्यानिमित्त शरद पवार यांच्या पक्षाचा मेळावा पार पडला. शरद पवार यांनी काँग्रेस आणि पुणे जिल्ह्याच्या राजकीय इतिहासावर थोडक्यात प्रकाश टाकला. या परिसरात काँग्रेसचा विचार खोलवर रुजलेला आहे असे त्यांनी स्पष्ट केले. आपल्याला आता नव्या नेतृत्वाची फळी उभी करायची आहे. या नेतृत्वाच्या माध्यमातून विकास कामे पुढे न्यावीत. त्यांनी सांगितलं की पिंपरी चिंचवडमधील नगरपालिका, महानगरपालिका अनेक वर्ष काँग्रेसच्या ताब्यात होते. मात्र मध्यंतरात काही गोंधळ झाल्याने भाजपाला सत्ता मिळाली. ही सत्ता पुन्हा आपल्याला हाती घ्यावी यासाठी संघटनेला बळकट करत नव्या नेतृत्वाला पुढे आणण्याची वेळ आली आहे असं सूचक वक्तव्य त्यांनी केलं आहे. यावेळी बोलताना शरद पवार यांनी पक्षाची राजकीय दृष्ट्या स्पष्ट करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी सोबत गेलेले नेते आणि पक्षांची साथ सोडून गेलेले नेते सोबत घेणार नसल्याचं सांगितलं आहे. विशेष म्हणजे शरद पवारांच्या भूमिकेमुळे दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाच्या चर्चांना आता पूर्णविराम लागलाय. त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कोण राहणार आणि कोण दुसऱ्या गटात सामील होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. संधी साधूपणा करणाऱ्यांना सोबत घेणार नाहीत. सत्तेसाठी जायचं ही भूमिका असेल तर हा विचार राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार नाहीत. कुणाशीही संबंध ठेवा, भाजपाशी नकोच. संधी साधूपणाचं राजकारण आपल्याला लोकशाहीत करायचं नाहीत अशी ठाम भूमिका शरद पवार यांनी घेतली आहे. 1980च्या निवडणुकीत झालेला एक स्मरणीय किस्सा यावेळी शरद पवार यांनी सांगितला. 1978 मध्ये मी मुख्यमंत्री असताना 1980च्या निवडणुकीत आमचा पक्षाचे 70 आमदार निवडून आले, पण त्यातील 6 जण वगळता सर्वजण आपल्याला सोडून गेले. पण जनतेने इतका मोठा जनार्दन दिला असतानाही आपल्याला इतके सगळे लोक सोडून गेल्यामुळे या घटनेने त्यांना प्रश्न पडला. त्यानंतर मी पुन्हा पक्षाकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. त्यानंतर जे आमदार मला सोडून गेले होते त्यापैकी 91% जणांचा निवडणुकीत पराभव झाला. यातून त्यांनी एक धडा शिकवला की कोण येतं आणि कोण जातं याचा फारसा विचार करू नका. या देशाची लोकशाही नेत्यांमुळे नव्हे तर जनतेमुळे टिकून आहेत असं शरद पवार यांनी ठामपणे नमूद केलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.